आध्यात्मिक गुरु भय्यूजी महाराज हे पुन्हा एकदा विवाहबंधनात अडकणार आहेत. 30 एप्रिलला भय्यूजी महाराज डॉक्टर आयुषी यांच्याशी विवाहबद्ध होणार आहेत. इंदूरला हा विवाह सोहळा संपन्न होणार आहे. गेल्या वर्षी भय्यूजी महाराज यांच्या पत्नीचं निधन झालं होतं, त्यामुळे त्यांच्या आई आणि बहिणींनी लग्नासाठी त्यांच्या मागे तगादा लावला होता. अखेर घरच्यांच्या आग्रहाखातर भय्यूजी महाराजांनी पुन्हा लग्नाचा निर्णय घेतलाय. भय्यूजी महाराज यांची कारकीर्द कशी आहे, ते नेमके कोण आहेत, आपण ग्राफिक्सच्या मदतीने जाणून घेऊया. त्यांचं मूळ नाव आहे उदयसिंह देशमुख. वय आहे 48 वर्ष. मध्य प्रदेशातल्या शुजालपूरमध्ये त्यांचा जन्म झाला. लहानपणापासूनच अध्यात्माकडे त्यांचा कल होता. घोडेस्वारी आणि तलवारबाजीचा देखील त्यांना शौक आहे. काही काळ मुंबईमध्ये खाजगी कंपनीत त्यांनी नोकरी केली, पण नोकरीत मन न रमल्यामुळे त्यांनी त्याचा राजीनामा दिला. सियाराम या कपड्यांच्या कंपनीसाठी त्यांनी मॉडेलिंग सुद्धा केलेलं आहे. मात्र अध्यात्माच्या ओढीनं त्यांनी मॉडेलिंगला सोडचिठ्ठी दिली. सद्गुरू दत्त धार्मिक आणि परमार्थिक ट्रस्टची त्यांनी सुरुवात केली. इंदोरमध्ये भय्यूजी महाराजांचं मुख्यालय आणि आश्रम आहे. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशात भय्यूजींचे अनुयायी मोठ्या संख्येनं आहेत. भूमी सुधारणा, पेयजल आणि बालशिक्षण या क्षेत्रात त्यांचं काम आहे. महत्त्वाच्या राजकीय नेत्यांसोबतही त्यांची घनिष्ठ मैत्री आहे. दिवंगत नेते विलासराव देशमुख यांचे अत्यंत ते निकटवर्तीय समजले जातात. अनेक नेत्यांच्या मनोमिलनाचे देखील त्यांनी यशस्वी प्रयत्न केलेले आहेत. अण्णांच्या लोकपाल आंदोलनातही त्यांनी मध्यस्थाची भूमिका बजावलेली होती. भय्यूजी महाराज यांच्यावर आतापर्यंत 3 वेळा हल्ले झालेले आहेत.